मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थानी, गुजराती अशा परप्रांतीय हिंदी भाषिक भय्ये लोकांना खुश करण्याकरिता आणि मुंबईतला मराठी भाषिक मराठी माणूस हा हद्दपार करण्याकरिता भाजपनं तीन कुटील राजकीय डाव खेळलेले दिसत आहेत. ते तीन कुटील राजकीय डाव कोणते आणि भाजपा हा गुजराती अस्मिता कुरवाळण्यामध्ये अपयशी होणार का मुंबईतून मराठी भाषिक मराठी माणूस हद्दपार करण्यात, त्याला झोडून काढण्यात, तो फोडण्यात यशस्वी होणार, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, भाजपनं मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर हिंदी भाषा सक्तीचा जो निर्णय आणला हे ऐकून आपल्याला बऱ्याच जणांना आश्चर्य वाटलं असेल. यामुळे मराठी भाषिक दुखावला जाईल, यामुळे भाजपला सेटबॅक मिळू शकतो मुंबई महानगरपालिकेमध्ये. असं नाही आहे मित्रांनो. हिंदी भाषिक भय्ये लोक जे आहेत ना ते भाजपचा अगदी पूर्वापार जनाधार राहिलेला आहे मुंबईतला. आणि अशा भय्ये लोकांना, हिंदी भाषिकांना खुश करायचं जर असेल तर हिंदी भाषा सक्तीशिवाय सुंदर उपाय कोणता असू शकतो? देवेंद्र फडणवीस भाजपनं मागच्या दारानं महाराष्ट्रात जो हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेतलाय, तशी खरं महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची काही गरज होती की काय? अजिबात नव्हती. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या घरात लहान लेकरं आहेत. ती लहान लेकरं आजकाल TV समोर मोबाईलवर काय बघतात तो? मोटू पतलू, छोटा भीम, शक्तिमान, म्हणजे तो अगदी हिंदी डायलॉग, आपलं छोटं लेकरू 3-4 वर्षाचा अगदी हिंदी डायलॉग अहो अस्खलित एकदम हिंदी भाषेमध्ये चांगलं बोलतं ते. मग हिंदी भाषा सक्ती महाराष्ट्रात करण्याचा किंवा हिंदी शिकावी कुठंतरी त्याला जागतिक लेवलवर हिंदी भाषा शिकल्यामुळे त्याच्या संधी अनेक पटीने वाढणार आहेत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्या कशा कशा वाढतील त्या, म्हणजे वाढणार आहेत का खरोखर? त्यासाठी नाही आहे मित्रांनो. हिंदी भाषेचा जो मागच्या दारानं जे महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा घुसवली आहे ते म्हणजे फक्त हिंदी भाषिकांना खुश करायचं आहे. म्हणजे हिंदी भाषिकांना असं सांगायचं आहे की यापुढे मुंबई ही गुजराती भय्ये लोकांची आहे.
ही मराठी भाषिकांची नाही आहे. कारण हे बघा, ज्यावेळेस ते भैया जोशी म्हणाले होते ना की ती घाटकोपरची भाषा गुजराती आहे, मराठी भाषा शिकण्याची गरज नाही आहे. आणि ते प्रतापराव सरनाईक सुद्धा म्हणाले होते बघा ती की बुवा मी सुद्धा हिंदी म्हणजे बहीण आहे, मावशी आहे, काय म्हणतात ते, म्हणजे हिंदी भाषा बोली भाषा आहे म्हणले मुंबईची. म्हणजे हा गुजराती राजस्थानी भैये लोकांसाठीचा केलेला प्रयत्न आहे आणि ते खुश झाले म्हणजे मग आपण चांगल्या पद्धतीने मुंबई महानगरपालिका जिंकू शकतो. आणि दुसरा जो कुटील डाव आहे तो म्हणजे हिंदुत्व. उत्तरेकडचं हिंदुत्व हे महाराष्ट्रातल्या हिंदुत्वापेक्षा अगदी पूर्णपणे भिन्न आहे. ते म्हणजे कर्मकांडी हिंदुत्व आहे, हे म्हणजे इकडचं म्हणजे पुरोगामी हिंदुत्व आहे. पुरोगामी हिंदुत्व म्हणजे ते अंधश्रद्धाळू नाही आहे, ते श्रद्धावान आहे, पण ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे हिंदुत्व आहे. ते हिंदुत्व काय म्हणते ठाकरे म्हणायचे की ते शेंडी जानव्याचं हिंदुत्व आहे, पळी पंचपात्राचं, ते हिंदुत्व आमचं नाही आहे, घंटा बडवणारं हिंदुत्व नाही आहे. हे हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातलं आहे. परंतु भाजपचा आत्मा जो राजकारणाचा आहे, जो राजकारणच त्यांचं म्हणजे विकास किंवा काँग्रेसपेक्षा आम्ही कसे श्रेष्ठ आहेत यावरती नाही आहे. आम्ही हिंदू कसे आहोत, आम्ही धार्मिक कसे आहोत, म्हणजे एखादी धर्मपीठ किंवा धर्मसंस्था असल्यासारखा तो पक्ष आहे आणि त्यावरच तो राजकारणामध्ये वापर करतो धर्माचा आणि सत्ता मिळवत आला. हे काही दडून थोडंच राहिलेलं आहे. पण महाराष्ट्रातल्या जे काही प्रादेशिक पक्ष आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी, यांनी हिंदुत्व सोडलंय. बाळासाहेब ठाकरेंचे जे चिरंजीव आहेत म्हणे ते उद्धव ठाकरे, त्यांनी सुद्धा हिंदुत्व सोडलं असं भाजपाने मी म्हणतं, कारण अमित शहापासून मोदीपासून तर देवेंद्र फडणवीसांपर्यंत हे हिंदुत्व म्हणजे हिंदुत्वाच्या नावावर मराठी माणसांमध्ये फूट पाडण्याचा सर्वात मोठा डाव म्हणजे हे यांचं हिंदुत्व. आणि तिसरं म्हणजे मराठी भाषिकांमध्ये भ्रम निर्माण केला जातोय. तो भ्रम म्हणजे काय की या मुंबईवर जर राज्य जर मिळालं तरच महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं राज्य ताब्यात घेतल्यासारखं आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी केवळ राजधानी म्हणून नाही आहे, तो महाराष्ट्राचा आत्मा आहे. जोपर्यंत मुंबईवर राज्य मिळवणार नाहीत तुम्ही, तोपर्यंत तुम्हाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर राज्य आहे असं सांगता येत नाही. परंतु मुंबईमध्ये सत्ता मिळवायची जर असेल तर तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या तीन गोष्टी म्हणजे ठाकरे, शिवसेना आणि मराठी माणूस. आता हिंदुत्वाच्या नावावर मराठी माणसांमध्ये फूट पडते. शेवटी काय, मराठी माणूस फार धार्मिक आहे. तो जसा त्याला कधी म्हणजे तो विभागला जातो धर्मावर पटकन, म्हणजे त्याची अस्मिता म्हणजे अगदी तेलुगू, कन्नड, केरळ अशा प्रांतीय किंवा भाषिक अशा लोकांसारखी इतकी टोकाची कट्टर नाही आहे. आणि त्याचाच फायदा हे उत्तरेकडचे आक्रमणवादी जे हिंदी भाषिक पट्टा आहे तो घेत आलेला आहे. मग त्यातून म्हणजे जर ठाकरे, शिवसेना आणि मराठी माणूस हे तीन अडथळे दूर करायचे असतील तर खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे हा भ्रम समाजामध्ये निर्माण करावा लागतो. आणि तो भ्रम अगदी मोदी, शहा, फडणवीस वारंवार करताना आपल्याला दिसून येतात. आपल्याला वाटतं की ते वारंवार एकच डायलॉग का हाणतात, ते मराठी माणसाच्या मनावर रुजवतायत की शिवसेना खरी ही एकनाथ शिंदेची आहे, म्हणजे त्याशिवाय मराठी माणसांमध्ये फूट पडणार नाही. आणि म्हणून राज ठाकरे त्यांची ताकद, आता ते नितेश राणे, नारायण राणे ते शून्य ताकद, शून्य ताकद, शून्य ताकद आहे तर तोंडाला फेस येईपर्यंत स्तुती करता राज ठाकरेंची. राज ठाकरे तुम्हाला अगदी आपटो आपटो धुतात, धर्मावरून, शिक्षणावरून, राजकीय ध्येय धोरणावरून, तुमच्या विकासाच्या मुद्द्यावरून, तुमच्या शहराच्या तुम्ही बकाल केलेली शहर त्यावरून. म्हणजे राज ठाकरे भाजपला चांगलं यथेच्छ धुतात, पण देवेंद्र फडणवीस असोत, आशिष शेलार असोत, ही भाजपा या राज ठाकरेंच्या पायी लोटांगण घालते. कारण आहे, कारण ठाकरे, शिवसेना आणि मराठी माणूस याशिवाय मुंबई जिंकता येणार नाही हे मोदी शहांना धुरतयत होते, त्यांना पक्क माहिती आहे. म्हणून एकनाथ शिंदेच्या हातानं हिंदी भाषा सक्ती आणली आहे. एकनाथ शिंदेच्या हातानं हिंदुत्वावरून मराठी भाषिकांमध्ये फूट निर्माण केली आहे, फोडलंय त्यांना. आणि आता ते हद्दपार करायला त्यांना किती वेळ लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भ्रम, एकनाथ शिंदे हे बाळासाहेब म्हणजे ठाकरे ब्रँडचे वारस आहेत. जर राज ठाकरे जर नाही आले यदा कदाचित भाजपाकडे, तर बाळासाहेब ठाकरेंचं नाव का असेना, त्यांचा फोटो आणि नाव हे भाजपा निवडणुकीमध्ये नक्की वापरणार आहे. म्हणजे हे त्यांचे मराठी माणूस फोडल्याशिवाय त्याला जोडता येणार नाही, त्याला मुंबईतून हद्दपार करता येणार नाही, मराठी भाषेवर वरवंटा हिंदी भाषेचा फिरवता येणार नाही.
म्हणून एकनाथ शिंदेंच्या हिंदुत्वाच्या आणि हिंदी भाषेच्या या तीन कुटील राजकीय डावाखाली मराठी भाषिक मुंबईमधून मराठी माणूस हद्दपार होईल काय? आणि भाजपा, देवेंद्र फडणवीस भाजपा हे गुजराती अस्मिता कुरवाळण्यामध्ये खरोखर मुंबई महानगरपालिका ताब्यात घेऊन गुजराती अस्मिता कुरवाळण्यामध्ये यशस्वी होतील काय? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.